नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ YouTube channel. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका परिपत्रक निघाल्यानंतर पुनर्रचना फलटण तालुक्याची जाहीर झाल्यानंतर 8 गट आणि 16 गण याची पुनर्रचना जाहीर झाल्यानंतर अजूनही आरक्षण सोडत बाकी आहे. परंतु तालुक्यात जर आपण पाहिलं तर जे दोन मुख्य गट मानले जातात, राजे गट असो, रणजितदादांचा गट असो, यात पूर्णतः कार्यकर्ते सक्रिय झालेले दिसत आहेत. ह्या गटातून त्या गटात जाणारा जो प्रवाह आहे तो वाढलेला आहे. त्या गटामध्ये निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु तालुक्याच्या राजकारणामध्ये निश्चितपणे आपण विधानसभेला एक गोष्ट पाहिली, एक हॅशटॅग तालुक्यात फिरत होता. तो हॅशटॅग असा होता, आमदार बदलायचा आहे. आणि निश्चितपणे तो निवडणुकीपूर्वी हॅशटॅग तयार झालेला होता आणि त्या हॅशटॅग वरती काम करून एक कलाटणी देणारं चित्र, एक आमदार बदलण्याचं चित्र निश्चितपणे झालेलं आहे. असे प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे यांच्याशी आपण स्थानिक स्वराज्य संस्थेवरती बोलत आहोत. आपल्या प्रगती चळवळ YouTube चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
आज मला सांगा, प्रगती चळवळ YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक वेळा तुमची भूमिका स्पष्ट केलेली आहे, परंतु आज स्थानिक स्वराज्य संस्था ह्या जवळ आलेल्या आहेत आणि दोन्ही प्रस्थापित गट कामाला लागलेले आहेत.
हो. हो.
तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु तुमची भूमिका अजूनही गुलदस्त्यात काय?
आता नुकतेच आपण पाहिलं गट आणि गण, जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणाचे रचना झालेली, प्रभाग रचना झालेली आहे.
रचना
आता आमचं काम हे नेहमीच चालू आहे, म्हणजे पावसाळा पडतो आणि त्याच्यानुसार ते आमचं काम नसतंय चालू. म्हणजे तुम्ही बघताय 5ही वर्ष 12 महिने 24 तास प्रजा गटाचं कार्यालय चालू असतं, आमचं काम चालू असतं, लोक येत असतात, लोकांची कामं होत असतात. त्याप्रमाणे निवडणुका आले की आम्ही तिथं निवडणुकीला फलटण तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या दृष्टीनं आम्ही त्या निवडणुकीला पाहतो. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत या सुद्धा जनतेच्या हितासाठी, जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून प्रजागट या निवडणुकीला सक्षमपणे सामोरं जाणार आहे. आणि प्रजागटाचा इतिहास जर तुम्ही बघितला, प्रदीप झणझणे यांचं काम बघितलं, त्यांच्या सहकार्यांचं काम बघितलं, निर्णय बघितले, तर आमचा प्रजागटाचा जो निर्णय आहे तो निवडणुकीला कलाटणी देणार असतो. आणि हे संबंध फलटण तालुक्यातील जनतेनं पाहिलेलं आहे, नागरिकांनी पाहिलेलं आहे, सर्वांनी पाहिलेलं आहे की निर्णायक भूमिका निवडणुकीमध्ये निर्णायक भूमिका प्रजागट देतो. आणि आज सुद्धा प्रजा गटाची तेवढी ताकद आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेचा निकाल सुद्धा प्रजा गटाच्या निर्णयावर अवलंबून असणार, एवढं 100% सांगतो मी. आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या या प्रजा गटाच्या कार्यालयाच्या कामाच्या बेसवरती मी हे सांगतोय. आम्ही किती काम करतो, किती लोकांच्यात जातोय, मिसळतो, लोकांची कामं करतो, ह्या बेसवरती, या आधारावरती मी हे ठामपणे सांगतो की प्रजा गटाचे प्रत्येक जिल्हा परिषद गट, प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये ठोस भूमिका असणार आहे आणि निर्णायक असणार आहे. आम्ही कलाटणी देणारा निर्णय आणि जनतेच्या हिताचा निर्णय आम्ही देणार आहे, ह्यात मात्र काही ते मात्र शंका नाही.
एवढे खात्रीशीर आपण आत्मविश्वासाने सांगताय की प्रजा गट प्रमुख एक जी भूमिका घेईल ती तालुक्यामध्ये निर्णायक असेल. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे गट आणि गण ह्याच्यामध्ये उमेदवार जी निश्चिती आहे ती तुमची झालेली आहे का?
आमचे उमेदवारांची चाचपणी सुरू आहे सगळी. उमेदवार कुठं कुठं कुठला कुठला द्यायचा, काय करायचं, ह्याच्या चर्चा बैठका आमच्या सुरू आहेत. आणि ते काय आता लगेच काय दाखवायची किंवा प्रसिद्ध करायची वेळ नाही, परंतु आम्ही टप्प्याटप्प्यानं आमच्या ठेक्यानं व्यवस्थित चाललोय आणि आमचा ॲव्हरेज, आमचा स्ट्राईक रेट चांगला असणार. जसा आमची कारकीर्द घडत आली तसा आमचा पुढचा स्ट्राईक रेट सुद्धा ह्या मागच्या कारकिर्दीच्या पुढचा असणार, एवढं मी ठामपणे सांगतो.
स्थानिक स्वराज्य संस्था तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती निवडणुकाला ज्यावेळेस सामोरं जाणार आहे तुम्ही जनतेसमोर, त्यावेळेस कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही लोकांच्या समोर जाणार आहात?
मुद्दे इथं हे बघा, इथं तुम्हाला सांगतो, विधानसभेला बी भांडण मोतारीचंच होतं, अजूनही मोतारीचंच आहे भांडण. म्हणजे मोतारीच नीट नाही, रस्ते तर तीच प्रॉब्लेम आहेत, रस्ते सगळीकडे खड्डे पडले, मागेच आपली चर्चा झाली, सगळीकडे ठिगळच आहेत जोडलेली. तुम्हाला सांगतो, पाण्याचा प्रश्न ते अजून तेच आहे ना.
तेच
पाण्याच्या प्रश्नाशिवाय भाषणच होत नाही कोणाचं. ऐकलंय तुम्ही विदाऊट पाण्याचं कोणाचं कोणतं भाषण झालंय असं ऐकलंय का?
तालुक्यामध्ये पाण्याचा
वीज म्हणजे मूलभूत समस्याच. मात्र विजेच्या बाबतीत मात्र मी ठामपणे सांगेन की रस्ते, पाणी आणि वीज हे आपल्या मूलभूत गरजा आहेत. त्यापैकी कोणतीही सत्ता नसताना, कोणतंही पद नसताना, कोणतीही ताकद नसताना प्रदीप झणझणे प्रजा गट सहकारी आमचे, आम्ही सर्वांनी विजेच्या क्षेत्रामध्ये मजबूत काम केलंय. तेवढं काम फलटण तालुक्यात कुणीच केलं नाही आणि हे कोणी नाकारू शकत नाही. आणि तुम्हाला तुम्ही सांगा, तुमचा अनुभव सांगा. चला, विजेच्या क्षेत्रामध्ये जर कुणी काम केलं असेल आमच्या एवढं, तर तुम्ही नाव सांगावं लगेच, तुमचं मत सांगावं, आम्हाला काय अडचण नाही.
डीपी चोरीच्या बाबतीत
डीपी चोरीचा विषय असेल किंवा डीपी बसवण्याचा विषय असेल, कनेक्शनचा विषय असेल आणि जनतेचा आणखीन कुठलाही अडचणी असतील त्याच्या बाबतीतला प्रश्न असेल, तुम्ही सांगा.
आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या डीपी चोरीच्या बाबतीत सोडवण्यासाठी नेहमीच ठामपणे भूमिका घेतलेली दिसते आम्हाला. आज मला सांग,
जळालेले डीपी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. डीपी चोरी तर मला वाटते महाराष्ट्रात नंबर 1चा आपला तालुका असेल साधारण काढलं तर. आता त्याच्या मागे कोण धडपड करायला जात नाही की कोणता तालुका अव्वल आहे ह्याच्यामध्ये, नाहीतर आपलाच तालुका अव्वल निघेल त्याच्यामध्ये. हे दुर्दैवानं सांगावंसं वाटतं. आणि शेतकऱ्यांच्या खूप अडचण होती ह्याच्यामुळे. शेतकऱ्यांची डीपी नादुरुस्त होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर ते तिकडं लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला हवं होतं आतापर्यंत की ते डीपी का फेल होत आहेत, काय हे होतंय. आता कसं होतं, निवडणुका तोंडावर आले की एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले हे सगळीकडून चालू होतं आणि हे चालू होणार, परंतु नारळ फोडायचं काम सुरू होणार. परंतु नागरिकांनी, फलटण तालुक्यातील जनतेनं हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आता निवडणुका जवळ आल्या आणि आपली कामं कुठं इथं तालुक्यात झालेली दिसत नाही. कोण काम करतंय, काय होतंय हे तालुका पाहतोय आणि तालुक्यातील जनतेनं योग्य निर्णय घेतला पाहिजे अशी माझी त्यांना कळकळीची नम्रपूर्वक विनंती आहे.
आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं तालुक्याच्या जनतेला मार्गदर्शन केले, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की निवडणुका म्हटलं की अर्थकारण आलं, निवडणुका म्हटलं की कार्यकर्त्यांचं पाठबळ आलं. दुसरीकडे आपण पाहतोय की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कालच विधिमंडळामध्ये एक जितेंद्र आव्हाड आणि पडळकर यांच्या कार्यकर्त्यामध्ये खूप मोठी हाणामारी झाल्यानंतर आमदाराला माज आलाय असे मुख्यमंत्री सुद्धा यांनी कबूल केलेलं आहे. मग मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये एवढं अराजकता पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असेल तर तुम्ही ह्या परिस्थितीमध्ये कुठल्या आधारावरती, कुठल्या आत्मविश्वासावरती ही निवडणूक जिंकणार आहात?
मला एकच कळतं, मी ज्यावेळी माझं एक काम करत असतो त्यावेळी मी निष्ठेनं करत असतो. मी कोणाकडूनही एक रुपया कामाचा घेत नाही. पहिली गोष्ट, निष्ठेनं काम केलंय मी प्रत्येकाचं. जो माझ्या ऑफिसमध्ये आला, मला फोन केला असेल, मला कुठं का अडचण सांगितली असेल, मी 100% आणि सोडलं नाही, ते अडचण दूर केल्याशिवाय सोडलं नाही, 100% अगदी. आणि त्या कामाच्या भरोश्यावर, त्या जे काम केलंय त्याच्या विश्वासावर मी सांगतोय की या निवडणुकीला ठामपणे आणि सक्षमपणे आम्ही सामोरे जाऊ शकतो आणि जाणार आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी खिंडी लढवल्या, बाजीप्रभू देशपांडेंनी पुढं सैन्य किती हे बघितलं नाही, परंतु मुठभर मावळ्यांसह खिंड लढवली, स्वराज्य वाचवलं, स्वराज्याचा पोशिंदा वाचवला, लाखोंचा पोशिंदा वाचवला. त्याप्रमाणे ह्या फलटण तालुक्यातील जनतेच्या हिताच्या संरक्षणासाठी ही खिंड, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेची खिंड कशी कुठं कशी जिंकून आणायची, लढायची, काय करायचं हे आम्ही 100% पाहणार आहे. आणि हे जनतेचा विश्वास आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर संपादन केलेलं आहे, त्या विश्वासावर मी हे सांगतोय, एवढं मात्र 100% करेल.
तर हे होते प्रजा गट प्रमुख श्री प्रदीप झणझणे, ज्यांचा कामावरती, कामाच्या निष्ठेवरती आज लोकांचे प्रश्न ज्यांनी सोडवलेले आहेत, एकही व्यक्ती इथून पाठीमागं इथं आल्यानंतर निराश गेलेला नाही. ह्या कामाच्या जीवावरती ते स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीत जाणार आणि त्यांच्याकडे एक आत्मविश्वास आपण पाहू शकतो. आज आपण निश्चितपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हालचाली ज्या पूर्ण तालुक्यामध्ये प्रबळपणे दोन्ही गटाकडून चाललेल्या आहेत, त्यामध्ये आम्हाला प्रश्न पडला होता की निश्चितपणे प्रजागट प्रमुखांची नेमकी काय भूमिका आहे. आपण आपली भूमिका आपल्या चॅनलवरती प्रथमतः स्पष्ट केली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे.
यस, 100%.
धन्यवाद.
धन्यवाद.